खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीतील महायुतीचे अधिकृत उमेदवार कुलदीप शेंडे यांनी प्रचारात आघाडी घेतली असता त्यांना मतदार बंधू भगिनींकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असल्याने महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. तर कुलदीप शेंडे यांची शिलफाटा परिसरात प्रचार रॅली सुरू असताना अचानकपणे आमदार महेंद्र थोरवे यांनी भेट देत कार्यकर्त्यांना बल दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी शिलफाटा परिसरातील मतदार बंधू भगिनींसह व्यापाऱ्यांची भे भेट घेत हितगुज केल्याचे पाहायला मिळाले. तर या प्रचार रॅलीला मोठ्या संख्येने गर्दी पाहता कुलदीप शेंडे यांच्यासह महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे पाहायला मिळाले. फाटा परिसरातील प्रचार रॅलीची गर्दी पाहता महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून महायुतीच्या उमेदवारांना मतदार बंधू भगिनींसह व्यापाऱ्यांनीही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले. कुलदीपक शेंडे यांच्या समवेत प्रभाग क्रमांक दहामधील उज्ज्वला प्रमोद महाडिक, अनिता पवार, हरेश काळे या उमेदवारांचाही येथील मतदार बंधू भगिनीने स्वागत केल्याचे पाहायला मिळाले. तर जनतेकडून कुलदीपक शेंडे यांच्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने महायुतीचा विजय निश्चित असल्याचे मत आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केले आहे.
खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाच्या निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहोत. Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय कुलदीप रामदासजी शेंडे आणि प्रभाग क्रमांक दहाचे पॅनलचे उमेदवार त्या ठिकाणी उज्ज्वला पवारताई, उज्ज्वला महाडिकताई, अनिता पवारताई आणि हरीशजी आमचे काळे असं हे दहा नंबरचं पॅनल आणि या संपूर्ण परिसरामध्ये आज प्रचार दौरा सुरू आहे. आपण सारेजण पाहताय की उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतून कुलदीपजी शेंडे आणि शिवसेना महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे. मागील पाच वर्षामध्ये या खोपोली शहरामध्ये जो विकास आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे, त्या विकासाच्या माध्यमातून विधानसभेला खोपोलीच्या जनतेने भरघोस यश या ठिकाणी दिलेलं होतं आणि असंच यश आता येणाऱ्या दोन डिसेंबरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुलदीपजी शेंडे आणि सर्वच माझे प्रभागातील उमेदवार एक ते पंधरापर्यंत असणाऱ्या सगळ्या प्रभागातील उमेदवार महायुतीचे हे भरघोस मतांनी निवडून येतील. हा आत्मविश्वास आम्हा सगळ्या शिवसैनिकांनी, महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. कुलदीपजी शेंडे अतिशय चांगलं नेतृत्व ह्या खोपोली शहराला आपल्याला लाभलेलं आहे. उमेदवार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम, म्हणजे राजकीय वारसा वडिलांपासून त्याच्या कुटुंबामध्ये आहे आणि सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे युवा नेतृत्व हे नक्कीच खोपोलीच्या विकासामध्ये फार मोठा हातभार कुलदीपजी शेंडे यांच्या माध्यमातून आणि नगरसेवक असणारे माझे प्रभाग क्रमांक दहाचे सगळे उमेदवार असतील आणि प्रभाग क्रमांक प्रत्येक प्रभागातील असणारे महायुतीचे उमेदवार यांच्या माध्यमातून चांगलं काम आम्ही पुढील काळामध्ये खोपोली शहरासाठी नक्कीच या ठिकाणी करू. मी आमदार म्हणून सुद्धा आतापर्यंत जो विकास या खोपोली शहरामध्ये केलेला आहे आणि पुढील काळामध्ये सुद्धा खोपोलीच्या जनतेला एक शाश्वत विकास, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण खोपोली शहरामध्ये व्हावी या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करू.